स्तंभ भेदोनिया एक सरा विदारिले महा असुरा. प्रल्हाद रक्षका सर्वेश्वरा नरहरिवेषाधारका.
अहो, चौथ्या नंबरचा देवाचा वराह अवतार आहे महाराज. नरसिंहाचा अवतार आहे. भक्त प्रल्हादाला हिरण्यकश्यपानं गाजलेले दैत्याचे कुळे नासी साधूचा मान गिवसी. दैत्याचं कुळ संपून टाकलं. तो जो काय दैत्य होता का हिरण्यकश्यप, त्याला उभाच फाडला आणि प्रल्हादाचं संरक्षण केलं. अशा पद्धतीनं चौथ्या नंबरचा तुमचा अवतार नरसिंहाचा भक्ताचं संरक्षण करण्यासाठी वेळोवेळेला तुम्ही अवतार धरीत आहात असे श्रीधर स्वामी म्हणतात.
जो दाने व्रते तपे बळी त्या पाशी याचक तू वनमाळी. त्रिभुवन तुवाटिले पायतळी वामन वेशा कमलेशा.
दाने तपे बळी, दानानं तपानं आणि व्रतानं बळीराजा बळीवंत होता. आणि वामनाचा अवतार सहावा, देवानं वामनाचा सहावा अवतार धरला आणि तीन पावलामध्ये पृथ्वी यापून टाकली. पहिला पाऊल पृथ्वीवर दिला, दुसरा पाऊल आकाशामध्ये दिला, तिसरा पाऊल ठेवायला जागा नाही. तिसरा पाऊल बळीच्या डोक्यावर ठेवला आणि बळीला पाताळामध्ये घातलं. आणि अद्यापि आतासुद्धा त्या बळीच्या द्वारामध्ये वामन हा राखण आहे. आणि अशा प्रकारे ज्या ज्या वेळेस भक्तावर संकट आले का त्या त्या वेळेस अवतार धरला आणि भक्ताचं संरक्षण देवा तुम्ही केलेलं आहे.
सेवक सदना प्रतना नाही तीन सप्तके निर्वेरमयी. करोनी सर्वदा तू विजयी अद्यापि पाही नांदसी.
अद्यापि पाही नांदसी. सेवक नाही, सेना नाही, रथ नाही, सारथी नाही, फक्त परशु कुऱ्हाड हातामध्ये घेतली आणि 21 वेळेस पृथ्वी नक्षत्रिय केली. क्षत्रिय हे एकही पृथ्वीवर ठेवला नाही आणि ही पृथ्वी साधू संताला आणि ब्राह्मणाला दान दिलेली आहे.
अशा प्रकारे तू वेळोवेळाला अवतार घेऊन हे कार्य भगवंता तुम्ही केलेलं आहे. आणि परशुरामाचा अवतार अद्यापि पृथ्वीवर आहे महाराज. आजही आपल्याला दिसतो का नाही त्यांचा अवतार? असा सहाव्या नंबरचा भगवंताचा अवतार आहे.
वैश्रवण बंधू दशाश तेने बंदी घातले त्रिदश. मग त्वादरोणी रामवेश आदित्य पुत्रा सोडविले.
हो, वैश्रवण बंधू कुबेराचा भाऊ असणारा राजा रावण, त्यानं 33 कोटी देव बंधनामध्ये टाकले आणि देवावर अत्याचार होऊ लागला, धर्मावर अनाचार होऊ लागला. त्यावेळेस धर्म रक्षावया अवतार घेसी. धर्मरक्षणासाठी प्रत्येक वेळेस भगवंत अवतार घेतो आणि रामरूपानं अवतार भगवंतानं घेतला. रावणाला मारलं, 33 कोटी देवाची सोडवण केली, नवग्रहाची सोडवण केली, प्रजेला सुख दिलं. असं वेळोवेळाला देवा तुम्ही अवतार घेऊन साधू संताचा किंवा ही घडी विस्कटलेली व्यवस्थित घडी या पृथ्वीची तुम्ही वेळोवेळाला केलेली आहे.
आदित्य तोची तू अनक दुदुंबी सुत द्वारकाधीश मन्मथ तात. तांडव दावनी अत्याद्भुत पांडव रक्षिले निज बळे.
तोची तू वसुदेवाचा मुलगा आहेस. अनक दुदुंबीमध्ये वसुदेवाचा मुलगा तोच. एवढे आतापर्यंत जे अवतार घेतले का तोच असताना तू वसुदेवाचा मुलगा आहेस. आणि पांडव संकटामध्ये पडले म्हणून करता पांडवाला सहकार्य करण्यासाठी किंवा अनेक दैत्य कंस चाणूर मुष्टिक या पृथ्वीवर उन्मत्त झाले म्हणून त्यांना मारण्यासाठी देवा तुम्ही अवतार घेतला. चाणूर कंस मुष्टिकाचा तुम्ही अंत केला, शेवट पांडवाची पाठ राखली आणि अद्यापही पांडवाला तुम्ही सहकार्य करीत आहात, असे श्रीधर स्वामी देवाच्या अवताराविषयी आपल्याला सांगतात.
कलियुगी लोक धनांध जिनी जवळी रक्षिले काम क्रोध.
शाबास.
तयासी तू न बोलसी बोध लीलागाध दाविसी.
लीलागाध
दाविसी.
कलियुगामध्ये लोक धनानं अंध झाले महाराज. धनामुळं लोक अंध झाले आणि काम आणि क्रोध कलियुगामध्ये लोकापशी आहे. जो धनानं आंधळा झालेला आहे, कामानं आंधळा झालेला आहे, क्रोधानं आंधळा झालेला आहे, त्याला देव दिसत बी नाही, त्याला देव बोलत बी नाही महाराज, बरं का. आणि या कलियुगामध्ये सगळं तसंच आहे महाराज. हो, लोकापाशी धन असलं की ज्या धनावाल्याला माणसं समोरचे दिसत नाही, मग देव कुठला दिसायला? ज्या अर्थी धनाड्याला माणसं दिसत नाहीत त्या अर्थी देव दिसत नाही. आणि काम क्रोधवाल्याला सुद्धा तसंच आहे महाराज. कामी माणसाला आणि क्रोधी माणसाला माणूस दिसत नाही, मग देव दिसतो का? म्हणून देवा तुम्ही बोद्धा अवतार धरला आणि बोद्धा अवतार धरून हो समचरण कटेवरी हात असा विटेवर तू उभा राहिलेला आहेस, अशा प्रकारे श्रीधर स्वामी म्हणतात.
पुढे म्लेच्छ माजतील दारुण टाकीती सत्कर्म धर्म मोडून.
हो. मोडून
मग तू कलंकी वेश भगवान तुरंगवाणी प्रगटसी.
तुरंगवाहनी प्रगटसी. पुढे मलेंच उन्मत्त होती जाण. होय, आता पुढं मलेंच म्हणजे मुस्लिम धर्म वाढेल म्हणून सांगितलं. आणि धर्म मोडून टाकतील. धर्माचा जो काय धर्म आहे की धर्म संपवणार आणि अधर्म पृथ्वीवर वाढवणार आहेत. आणि त्यावेळेस तू कलंकी या अवतार धरून आणि घोड्यावर बसून त्यांचा निपात करतील. अशा प्रकारे भगवंताचं किंवा 10 अवताराचं किंवा कलंकी अवताराचं त्या ठिकाणी श्रीधर स्वामी वर्णन करून सांगतात.
तोची तू सर्वेशा भीमातिरी दोन्ही कर ठेवो निकटेवरी.
वा.
अद्यापि नांदसी पंढरी ब्रह्मानंदा जगद्गुरु.
श्रीधर स्वामी म्हणतात तोची तू सर्वेशा भीमातिरी. सर भगवंत हा सर्वेश आहे महाराज, सगळ्यामध्ये असताना म्हणून सर्वेश म्हणलेले आहे भगवंताला. तोच सर्वेश असताना तो भगवंत भीमेच्या तीराला कंबरेवर हात देऊन विटेवर उभा राहिलेला अद्यापही तू नांदत आहेस. आता बी देव बरं का विटेवर उभा आहे, कंबरेवर हात आहे, डोळे झाकलेले आहेत, भक्ताला या म्हणतो आणि दुर्जराचा संहार करतो. अद्यापी म्हणजे आता सुद्धा आपण आषाढीची पंढरपूर जातो किंवा महिन्यावारीला जातो किंवा 15 दिवसाला जातो. होय, बापू कालच जाऊन आले महाराज एकादशीला, कालच्याच एकादशीला गेले आणि त्या विटेवर उभा राहणाऱ्या भगवंताला बघून आले. कुणी महिन्याला जातं, कुणी वर्षाला जातं, अशा प्रकारचा तू नांदणारा आहेस आणि प्रत्येकावर तू कृपा करणारा तू आहेस आणि तशीच माझ्यावर तुम्ही कृपा करा असं श्रीधर स्वामीचं म्हणणं आहे.